हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आणि गावाकडचे व्हिडिओ संपले, त्यानंतर आता मी घेऊन आले आहे इकडचे व्हिडिओ पुण्याचे. तर इथे ना गुरुपुष्प अमृत योग होता काल आणि त्यानिमित्त आम्ही ना स्कूटी बुक केलेली होती. स्कूटी बुक करून म्हणजे रविवारी बुक केली होती आणि ती गुरुवारच्या दिवशी भेटणार होती. खास गुरुवारच्या दिवशीच घ्यायची होती गुरुपुष्प अमृत योग निमित्त. त्याच्यामुळे मग आज आम्ही निघालो आहे. आज डिलेवरी होती स्कूटीची आणि मिस्टरांनी एवढी जबरदस्त घाई केली, ऑटो खाली येऊन उभी राहिली असं म्हणून एवढं फास्ट आवरायला लावलं आणि ऑटोसुद्धा आलेले नव्हते आणि इतकं इतकी घाई करत होते शोरूमला जाण्यासाठी.
पप्पा कुठं गेले?
आणि तिथं जाऊन मग तुम्हाला दाखवते आता पुढं काय झालं.
दुसरीकडे गेली का पुढे पहिल्या गल्लीत जायचं होतं, पहिल्या नंबरच्या गल्लीत. हां.
ऑटोवाला आला नाही, तेच खाली आणून ठेवलंय आणि एवढी घाई केली. तर आम्ही ना ॲटो बुक केली होती आणि इकडनं आम्ही ॲटोने जाणार होतो आणि तिकडनं आम्ही स्कूटीवर येणार आहे. तर त्याच्यामुळे इथून बाईक नाही घेतली, आम्ही ॲटोने चाललो आहे आणि केव्हाची ॲटोची वाट बघतोय.
हम्म.
पप्पा तिथे बघ,
सगळं घेतलं?
हम्म.
चाललं बघ, ते चाललं त्यांची
हो.
हं?
गाडी
गाडी लावायला
इकडे लावली असती, जाऊ दे मग आलेलो असतं.
तुमची
हम्म.
चावी घेतली का?
हा. झिरो पंच्याऐंशी.
तर इथे ॲटो पण आली आहे आणि आम्ही निघालो आहे आत्ता शोरूमकडे. आणि शोरूमवाल्यांनी आम्हाला सांगितलं होते की दोन वाजता या, दोनच्या नंतर तुमची डिलिव्हरी होऊन जाईल स्कूटीची. त्यामुळे मग आम्ही दोन वाजताच निघालो होतो घरातून. तर इकडे आम्ही वाकडच्या Honda शोरूमला आता पोहोचलो आहे आणि खाली उतरल्यावरती बाजूला आहे ना ते बलूनचा बावला आहे, ते शिवला खूप ॲट्रॅक्ट होतं त्याच्याबद्दल. शिव म्हणतो ते आपल्याला बोलवत आहे, चला ना पप्पा तिथं ते खेळायला जाऊया तिथं. तर आता आम्ही फायनली शोरूममध्ये पोहोचणार आहे आणि मला खूप आनंद होतोय कारण की माझी पहिली स्कूटी येणार आहे. आम्ही पोहोचलो आता Honda च्या शोरूममध्ये. Activa नको उठो. तर आता इथे आम्ही ना वेट करतोय, अर्धा तास लागणार आहे गाडी येण्यासाठी, डिलिव्हरी होण्यासाठी. शू कसलं काय
तसं नको करू, पडशील तसं
जायचं गाडी?
गाडी गाडी घेऊन मग जाऊ दुसऱ्याला.
पप्पाला विचार ना गाडी कधी येणार आहे.
गाडी कधी येणार आहे?
येणार आहे, येणार आहे.
आ
तोपर्यंत तोपर्यंत यायचं का पिऊन?
येणार आहे ती. पप्पा तू पित येऊ का आम्ही
हा ये.
पैसे पैसे
हा बन हा पैसे कुठं कुठं यायचे?
तुझे काय का पैसे? ज्यूस प्यायला पैसे आहेत तुझ्याकडे?
पप्पा दिसते पैसे दे ना पैसे.
कुठे
नाही
नाही रे,
खिशात कुठे बस हा बस.
नाही का?
मग कसं जायचं?
तुम्ही द्यायचे ना बाबांनी बाबांनी पैसे देते.
तर ना आम्ही गाडीसाठी वेट करतोय.
चालू बरं का सकाळी.
अर्धा तासान डिलिव्हरी सांगितलंय. शिवला पाणी प्यायचं आहे. अर्धा तास होऊन गेला पण अजून काही येईना गाडी.
पप्पा इथं का?
मिस्टरांनी एवढी घाई केली घरून निघताना आवरून सुद्धा दिलं नाही. चाल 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 चाल. ए कितना वेट करेंगे हम. किती वेळ झाला आपल्या गाडीला? ये तू पण ये, मांडवी बस. मी ना केव्हाच वेट करतोय गाडीची, पण गाडी अजून येईना ना शो. कमीत कमी ना अर्धा तास होऊन गेले आता. आता येईल गाडी. वेट करावं लागू राहिलं तर काय वाटतंय?
हम्म.
वेट करावं लागतंय तर काय वाटतंय? काय एक तास झाला अजून वाट बघतोय गाडीची, अजून गाडी येण्यावर टाइमपास लावलाय Honda शोरूमने.
तर फायनली आता इथं आमची गाडी आली आहे आणि आमच्या सुकलेल्या चेहऱ्यांवर आनंद आला. तर ना खूप वेळ आम्ही वाट बघितली, जवळपास त्यांनी दोन वाजता सांगितलं तर आम्हाला पावणे चारला गाडी भेटली. आणि खरं तर गुरुपुष्प अमृत योग साडेतीन वाजेपर्यंत होता, त्याच्यातच मला पाहिजे होती, पण थोडासा पाच दहा मिनटं थोडासा लेट झाला, त्याच्यामुळे मग थोडंसं असं वाटलं होतं मुहूर्तावरच भेटायला पाहिजे होती, पण हरकत नाही. पण त्या दिवशी कमीत कमी आम्ही मुहूर्ताच्या टायमिंगमध्ये जाऊन बसलेलो होतो, त्यातच मी समाधान मानते. आणि गुरुपुष्प अमृत योग असल्यामुळे बरीचशी डिलेवरी त्याच दिवशी होती वाटतं गाड्यांची, त्यामुळे थोडासा टाईम लागला. नाहीतर इवन आम्ही आधी गाडी बुक करायला गेलो होतो ना, तेव्हा अजिबात गर्दी नव्हती.
ते हाफ लिटर पेट्रोल टोटल पाच लिटर. त्यानंतर पुढे ऑनला जाईल. चावी ऑन केल्यावर लाईट ऑन होईल, कंटिन्यू ऑन राहील. अपवर्ड इंडिकेटर राईट, लेफ्ट और पाठी ब्रेक लाईट चालू आहे, ब्लिंक होते. इंडिकेटर चालू आहे. समजा आता चावी ऑन करून जर तुम्ही किक स्टार्ट करताय आणि रेड बटन वर आहे तर गाडी ऑन नाही होणार. त्याला मध्ये.
तर हे दादा आहे ना गाडीची इन्फॉर्मेशन देत आहे आणि आमच्या गाडीची अजून नंबर प्लेट आली नव्हती, कारण की आम्हाला आजच म्हणजे गुरुवारीच पाहिजे होती डिलेवरी त्यासाठी, आणि तोपर्यंत येणार नव्हतं कारण की आम्ही संडेला बुक केली होती आणि एवढं कमी दिवसात पूर्ण प्रोसेस होणार नाही. पण ते बोलले की
तुमची गाडी जर घरीच असेल थोड्या दिवस दिवसांसाठी तर मग नंबर प्लेट तुम्ही नंतर पण घेऊ जाऊ शकता. आणि मला ह्याच मुहूर्तावरती गाडी घ्यायची होती खरं, त्याच्यामुळं मग मी थोडीशी घाई केली. आणि इथून मागं पण आम्ही गाडी घेऊन टाकली असती, पण तेव्हा असंच म्हणजे काही ना काही असं वाटायचं मला गाडी पण येत नाही आणि घेऊन तरी काय करायचं. पण फायनली आम्ही डिसिजन घेतला का गाडी घेऊनच टाकू. गाडी घेतल्याच्या नंतर तू शिक असं मिस्टर मला म्हटले, पण एकदाची गाडी घेऊन टाक आणि शिवला पण स्कूलमधून आणण्यासाठी गाडीचा यूज होईल आणि तू पण शिकून जाशील आणि कसं डिपेंड पण नाही राहणार कोणत्या गोष्टींसाठी. त्यामुळे मग आम्ही फायनली घेऊनच टाकली. तसं मला आधी इच्छाच नव्हती की स्कूटी वगैरे घ्यायची. आम्ही मी मागच्या व्हिडिओत पण तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही स्कूटी घ्यायला चाललो आहे, पण तेव्हाच आम्हाला घ्यायची होती. पण असंच मग माझ्याचमुळं असंच थोडंसं लेट झालं, नाही तर मिस्टरांनी एवढ्या दिवसात घेऊन पण टाकली असती. शोरूमवाल्यांनी गाडीबरोबर एक फोटो काढून घेतला आणि आता डिलिव्हरी झाली असं म्हणून साईन पण करून घेणार आहे डॉक्युमेंटवर.
बरोबर आहे? नंबर आलेला आहे.
काय आहे?
ते पेढे
मला खायचं.
हा नंतर
तू पण आणे का? पप्पा, मी मग घेऊन येऊ का?
<laughs> तेव्हा तर लिंबू घेऊन येऊ का?
मग जाऊ दे, टेम्पो नाही घेऊ का?
बर बर,
काय झालं?
तोडून घ्या ना, नाही तर नाही डायरेक्ट घाला ना याच्यातून.
हा
I don't think so. No, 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 no.
मी गाडी रेडी करून ठेवली.
ते हे कुठं गेलं?
तू होय ना, ताट आण ना.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
नारळ जरा.
तर आमची Activa आता आली आहे. खूप वेळ वेट केला आम्ही, एक जवळपास एक तास वेट केला आहे. त्यानंतर प्रतीक्षेचं फळ भेटलंय. आणि आमचा आहे ना मुहूर्त पण टळून गेला. ज्या मुहूर्ताला आम्हाला पाहिजे होती त्या मुहूर्ताला भेटलीच नाही.
खाऊन दे. दे दे, खाऊन दे.
आणि पेडा चिवला निघायचं का?
हम्म.
फायनली आता आमची स्कूटी आमच्याकडे आली आणि आता आम्ही आनंदाने मस्त घरी चाललोय स्कूटीवरती बसून. आणि येताना आम्ही ऑटोने आलो, आता जाताना आम्ही आमच्या स्कूटीवर बसून चाललोय.
हम्म.
फायनली आता गाडी घरी आली आमची, पण आम्ही अजून नंबर प्लेट नाही आणला, भेटला नाही आम्हाला.
चला उतरा साहेब.
चलो तुला
गला दे.
हम्म.
तुझी का तुझी का गाडी चावी घेतो. पेढे ना पेढे स्कूटी बद्दल
Thank you.
धर तुला इथे इथे तुला इकडे आपण स्कूटी घेतली ना त्याच्यामुळे दिले पेढे. हा फॅन कोण तोडला? फॅन केला का? नाही खायचं. पेढा घ्या पेढा स्कूटी घेतल्याबद्दल. कसा लागला पेढा?
छान.
मी बनवले घरी पेढे, मी घरी बनवले पेढे.
छान आहे. हा, छान आहे.
तुला तर आत्ताच जस्ट आलोय स्कूटी घेऊन आणि आज ना गुरुपुष्प अमृत योग होता, त्यामुळे आज आजचा मुहूर्त आम्ही फायनल केला होता. आणि आता घरात खूप पसारा पडलाय, आवरायचा आहे. आणि दुपारी लवकर गेलो होतो आम्ही. घरातली साफसफाई करायची आहे. पहिले मी आवरून घेते सगळं घरातला पसारा. मिस्टरांनी पसारा घालून ठेवलाय. तुम्ही लय असं नाराज आहे आज.
नाराज मग पैसा रिकामा खिसा रिकामा.
का बोलताय? माझ्याच पैशात घेतले.
हा मग अरे वा.
तुमचे फक्त पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पैसे होते, माय पंचवीस टक्के होते.
मग पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के.
माय जास्त आहे तुमच्यापेक्षा,
पंच्याहत्तर जास्त आहे का पंचवीस जास्त आहे?
पंचवीस जास्त आहे ना मग. ते मावस दहा म्हणते.
Seventy five which is bigger number, seventy five or twenty five?
हा.
Twenty five.
Twenty five.
<laughs>
तुझा दाखला आहे ना इंग्लिश मीडियम मधून काढून तिकडे टाकला झेडपीला, जिल्हा परिषद
ती काकीच्या बाजून बोलते आहे ना का?
जिल्हा परिषदला टाकावं लागेल तुला.
हा.
काकीच्या बाजून बोलते ती नेहमी.
सेवन्टी फाईव्ह मोठा आहे का ट्वेंटी फाईव्ह मोठा आहे?
Seventy five.
हा मग
<laughs> ती पण काकीच्या बाजून बोलली ना. तुमचं काय जात?
खरं बोलायचं. तुझं नाही जाशील पेपरमध्ये ट्वेंटी फाईव्ह लिहून आणशील.
<laughs> ते कशी बघते त्यांचे. अण्णाकडे ट्युशनला येत जा मॅथच्या.
हा.
तशी माऊ पण मॅथमध्ये खूप हुशार आहे. ॲबॅकस केल्यापासून माऊ हुशार झाली आहे ना का?
हा.
येणार का?
चहा फक्त पार्टी द्यायला पाहिजे तू मालकीन बाई.
माझं अकाउंट फुल आहे सध्या.
अण्णाला द्यायला पाहिजे, अण्णाने घेतलं.
अकाउंट फुल आहे.
फुल आहे, फुल अकाउंट.
तेच ना, फुल आहे ना अकाउंट तुझं.
काकी, अण्णाला घ्यायला पाय द्यायला पाहिजे.
कोणी पार्टी द्यायला पाहिजे का? अण्णाने ना.
गाडी कोणाची?
अण्णाने सेवन्टी फाईव्ह पर्सेंट भरले ना,
हा.
नाही, गाडी कोणाची?
मग अण्णाने द्यायला पाहिजे ना.
मालक कोण आहे? मालक, गाडीचे मालक कोण आहे?
अण्णाच आहे ना का?
हा.
अण्णाचं नाव आहे ना त्याच्यावर.
नाही, काकीचं नाव
हा.
त्याच्यावर नाव तुमचं आहे, तुमचं अमोल शेळके.
नाही.
पार्टी तुम्ही द्यायला पाहिजे. तुमच्या दोन दोन गाड्या झाल्या, एखादा म्हणतो बायकोच्या नावावर घ्या.
बायकोचे कागदपत्र आहे का? बायकोचे नाव घ्या. नुसतं लग्न लावून दिलं, कागदपत्र कोण करीन?
<laughs> तुम्ही करायचे ते.
हा मग.
मग काय सारं आई बापान द्यायचं का माया करून?
मग तू सगळं नाव बिव सगळं सगळं काय प्रॉपर्टी ब्रिपर्टी सगळी करून द्यायची नाव.
सारं माझ्या आई बापान करायचं आणि तुम्ही काय करायचं? तुमच्या का
मग नुसतं लग्न लावून दिलं.
किती प्रॉपर्टी पाहिजे तुम्हाला? माझ्या सासऱ्याकडे प्रॉपर्टी, माझ्या सासऱ्याकडं किती पाहिजे सांगा, मी आत्ता फोन करून सांगते.
प्रॉपर्टी घेऊन यायला पाहिजे तू नाव करून.
मग आले ना घेऊन. माझ्या सासऱ्याकडे किती प्रॉपर्टी किती लागते तुम्हाला? येऊन जा ना तुम्हाला तुमच्या सासऱ्याच्या प्रॉपर्टीवर डोळा. कधीतरी माझ्या सासऱ्याच्या प्रॉपर्टीवर ठेवा डोळा.
तर डोळा आहे माझा.
कोणाच्या? तुमच्या सासऱ्याच्या प्रॉपर्टीवर.
हम्म, तु- तुझ्या बापाच्या प्रॉपर्टीवर डोळा आहे माझा.
माझ्या बापाच्या?
हम्म.
तुमच्या नाही का? एक रुपयाचा प्रॉपर्टी भेटणार नाही तुम्हाला. पोरगी दिली ना तेच लई, वरून Honda बी दिलाय तुम्हाला.
ए, काय बोलू तू?
एक तोळ्याची सोन्याची अंगठी देईल तुम्हाला.
मग मग ते का Honda राहतं का?
आणि एवढं फर्निचर दिले सगळं.
ए, ते सगळंच देत आहे ते कोण नाही.
सगळं म्हणजे ते दोन एक लाखच फर्निचर राहतं.
हम्म, ते सगळं सगळंच देत आहे ते.
घ्यायला जा बरं, घ्यायला जा. फ्रीज फ्रीज कपाट हे ते छोटे मोठे गोष्टी घ्यायला जा, मग कळन. घर बसून नुसतं तोंडाच आला ते, हे नाही आलं ते नाही आलं.
मी म्हणलं तर दे म्हणून.
मग लग्नात म्हणायचं ना, मग साधं लग्न लावून द्या आमचं, नाही तर आम्ही कोर्ट मॅरेज करतो.
मी तर म्हणलं होतं.
मी तर रेडी होते कोर्ट मॅरेजला.
मी तर म्हणलं होतं पळून
आपण लोकांना सांगितलं असतं आमचं लव्ह मॅरेज आहे. लोकांना काय कळतं, आपले पैसे बी वाचले असते. एक तोळ्याला किती भाव आहे आता?
किती?
एक लाख रुपये. मग सत्तर हजार.
ब्याऐंशी काय ते चालू.
ब्याऐंशी म्हणजे ब्याऐंशी हजाराची तुम्हाला अंगठी देईल माझ्या पप्पांना.
ती दिली तिथे बा दोन हजार सतराला तर पंचवीस हजार रुपये भाव आता, पंचवीस का अठ्ठावीस काय, अठ्ठावीस हजार भाव.
आता बे पंचवीस नव्हता बाई, अठ्ठावीस.
हम्म. अर्धा तोळ्याची दिले दिले त्याचे.
ती काय ना दिली, ती काय ना दिली, द्यायला नव्हती पाहिजे ती पण.
मग किती ती अठ्ठावीस चौदा हजाराचं तर आहे.
म्हणे द्यायलाच नव्हते पाहिजे.
द्यायलाच नाही पाहिजे. तुम्ही किती दागिने घातले, नेकलेस बी काढून घेतलाय मग. आत नका व्हिडिओ मध्ये बोलायला लावू मला, मी सगळं उघडून टाकेन सगळं.
नाही, मी बोलायला लागलो मग बाकीचे बा बाकीचे किती ऐंशी हजार रुपये, नव्वद हजार, एका एकाला ते एक लाख देईल.
काय बोला ना, Honda घ्यायचं तसं बी यायचे, काहीच नाही देईल त्यांना. खरंच जर तुम्ही मला हुंड्यासाठी त्रास दिला असता मग मी काय केलं असतं?
हम्म. काय केलं असतं?
हा काय केलं असतं?
हम्म? बस ना तू, तू बस ना एका जागेवर.
झाडून मारलं असतं.
<laughs> जोक.
बस, खुर्ची घे, नको ताट करू.